मी Harish Mumbaikar Konkani तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण आलो आहोत Charkop सेक्टर -1 कांदिवली पश्चिम येथील मैदानात, जिथे भरली आहे Malvani Jatra. बल्लाळेश्वरचं मंदिर पाली येथील त्याची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तसेच बाजूला पूर्ण सभामंडप आहे, ज्यात विविध कार्यक्रम सादर केले जातात. जास्त करून दशावतारची नाटकं असतात. व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. बल्लाळेश्वर बाप्पाची प्रतिमा पाहू शकता, तरंग नाचवतात आहे आणि पाठीमागे पालखी आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये पालखी निघाली आहे मिरवणूक आणि त्याच्यामध्ये सहभाग झाले आहेत भाविक, तसेच स्त्रियांचाही सहभाग आहे त्यात. आणि आजूबाजूला स्टॉल आहेत बघा. ही Malvani Jatra श्रीयुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या शाखा क्रमांक 19च्या वतीने भरवली जाते कित्येक वर्ष. पालखी फिरून मंदिराकडे आली आहे आणि तिथे तरंग ज्यांच्यानी घेतले आहेत त्यांचे पाय धुतले जातात पद्धतशीरपणे, जे रीतिरिवाज आहे, आणि तसेच पालखीवाल्यांचेही धुतले जातात आणि नंतर मग ते पालखी आणि तरंग आतमध्ये ठेवले जातात.
आता आपण चाललो आहेत स्टॉल जिकडे लागतात तिकडे. डाव्या साईडला संपूर्ण फूडचे स्टॉल आहेत, नॉनव्हेज व्हेजचे.
नाव काय आहे दुकानाचा?
कोकण मार्ट.
हा,
कोकण मार्ट.
पुढचा सावंतवाडी.
सावंतवाडी. चौकुळ. चौकुळीचे.
आवळे कसे आहेत हो?
आवळे 80 रुपये किलो.
तो आदळ्यांचा आहे.
एक नंबर.
कसं आहे?
हे इतकं हा 650 रुपये खोबरं काचायचं आहे.
कसं आहे? हां, स्टँडवर लावून ना?
हा, स्टँडवर. हा हे सुद्धा आहे ना, तसं स्टँडला लावून याची किंमत 800 रुपये.
हां, लाकूड कसलं आहे?
ते शिवण लाकूड आहे आणि हे बसून काम करायचं आहे.
हां,
हा शिवण लाकूड आहे, याची किंमत 850 रुपये आहे.
किंवा त्याची खवणी.
हे दुसरं आहे 750 रुपये आहे. दुसरा लाकूड शिवण लोखंडी पाट आहे, ते निलावच्या पट्टीचा आहे.
आणि त्याला हे कसलं आहे? पातं कसलं आहे? हां,
पुढे स्टीलमध्ये आहे 850 रुपये, स्टील आहे ब्लेड.
आणि स्टील. हां,
त्याच्या पुढे आहे 1000 रुपये. त्याच्या पुढचा आहे तो उभा आहे तो 1500 रुपये.
उभा आहे तो पाट.
पाट 800 रुपयाला एक.
किती साईज आहे त्याची?
त्याची 18 इंच लांब, 12 इंच रुंद, अखंड पीस.
आणि हे चौरंग
चौरंग 3000 रुपये. परत तो दुसरा होता 4500, पण संपले आता, चौरंग नाही आहे. त्याच्याशी मोठा पोपट लाटणं 500 रुपयाला एक आणि याच्याशी मोठं घेतलं 600.
पोळपाट लाटणा. आणि हा दाखवा बॉक्स, टेबल टेबल काढून दाखवा. आदाळा
हा असं आहे.
सांगा त्यांना, दाखवा बोल.
हा आहे ना, हे बसून हे काम करायचं, त्यांची ढोपरं दुखतात त्यांच्यासाठी आहे खास.
हां, बसून करायचा. हां,
आणि त्याच्यानंतर हे खाली थाळी आहे, खाली ठेवायची.
त्याला खाली फळी आहे
आणि हा हे चांगलं आहे
ताट ठेवायला.
मी इथे आली आहे दुकानाजवळ.
व्यवस्थित. आणि स्टूल म्हणून वापरायला काही हरकत नाही, बसायला
स्टीलच्या पातेलीची हवी आहे ना तुला विळी?
याची प्राइस किती आहे तिची?
सुद्धा चालेल.
पण केवढी मीडियम साईज ना?
त्याचे 4000 रुपये.
4000.
मी तुला व्हिडिओ कॉल करू 2 मिनिटात बघ ना.
त्याचं पण शिवणचं लाकूड आहे.
ते शिवणच लागतं.
हां, धन्यवाद. थोडा मोठा हॉलवर चालू आहे.
SK foods, Shinde family यांच्याकडे खासियत आहे क्रॅप लॉलीपॉप.
कसं घ्यावा, सगळा व्हेजमध्ये आहे. काय पण घ्या, रेटमध्ये फरक नाही, रेट तोच आहे. मग जसं पाहिजे तसं भेटेल, मिक्स पाहिजे मिक्स भेटेल. या फिरून बघा, बाहेरचा बघायचा, आवडाचा का जसा तसा सगळा व्हेजमध्ये.
गाव कुठचा?
कुठं तुम्ही? कुठं?
काय हो, रेट नाही लिहिले.
हा महानंदाचा लस्सीचा स्टॉल आहे. याच्यात लस्सीचे प्रकार, ताक, कोल्ड्रिंक आणि खास करून खरवस.
हां हां, हे मँगोच आहे ना? आणि ते हां,
हे खरवस आहे, हे साखरेचं आहे, हे गुळाचं आहे.
आणि भाव?
हा 150 रुपये, हा 170 रुपये.
दादा गाव?
कुडाळ माड्याची वाडी.
उकडे तांदूळ कसे आहेत?
70 रुपये अर्धा किलो, 140चे किलो, 50.
आणि पोहे?
पोहे 70चे अर्धा. आणि काय 70.
तर बघा, कपड्यावरील डाग काढायचं लिक्विड आहे. कपड्यांना आपले डाग पडतात, चहा, कॉफी, तेल, रक्तशाही. मॅडम 2 मिनिटं बघा. पालींचं, झुरळचं, मुंगीचं, वाळवीचं, ढेकूनचं स्प्रे. जिकडे डाग आहे सुक्या कपड्यावरती लिक्विड वापरायचं. 2 सेकंद हलक्या हाताने कात्याने घासून काढायचं. कपड्याचा ओरिजिनल रंग आणि प्रिंट जात नाही. नो ब्लीच, नो ऍसिड. कपड्यावरून सगळे डाग जाणार. हे 200 रुपयाला आहे सर तुम्हाला.
नाही, प्राईज लिहिली.
व्हाईट कपड्यांचं सुपर शायनर आहे. व्हाईट कपडे वापरून काळे पडले, पिवळे पडले, फक्त अर्धा तास भिजवा, कपडा छान व्हाईट होतो. कपड्याला ब्राईटनेस, व्हाईटनेस दोन्ही आणायचं काम करतं. हे हर्बल पेस्ट कंट्रोल आहे. पाल, झुरळ, उंदीर, मच्छर, मुंगी, वाळवी, ढेकूंसाठी 3 दिवस सलग घरामध्ये फक्त स्प्रे करायचं. ह्याचा इफेक्ट तुम्हाला वर्ष 1.5 वर्ष राहतं.
हे 350 रुपये, छोटी घेतली तर 150 रुपये.
ऑल ओव्हर घराचं पेस्ट कंट्रोल होऊन जातं. सर हे तुम्हाला 500 रुपयाला आहे. छोटी बॉटल घेतलात तर 200 रुपयाला आहे.
वाळवी जिथं असेल ना भिंतीला, फर्निचरला, ती साफ करायची आणि स्प्रे करायची.
आपले सगळे प्रोडक्ट हर्बल आहेत. नक्की भेट द्या, येऊन वापरून बघा, घेऊन जा.
150, 150 रुपये. आणि घरात 5 महिन्याचा.
हे 60 रुपयाला एक आहे. लहानपणीच्या आठवणी सर द्या. हे घे.
आणि दोन घेतले तर?
100ला आहे, 60ला एक, 100ला दोन पॅकेट आहे.
कुठचे कुठचे तर दाखवा.
60ला एक, 100ला दोन मध्ये तुम्ही हा नाचणीचा घेऊ शकता, मूग आणि गहू मिक्स मध्ये घेऊ शकता. हा पूर्ण गव्हाचा बनवलेला आहे, हा घेऊ शकता. हे वाले पण आहेत, त्याच्यामध्ये गहू, गूळ, खोबरं आहे. हा प्लेन वाला आहे गव्हाचा. हे सगळे 60ला एक, 100ला दोन आहे. चोकोस आहेत आपल्याकडे 100 रुपये पॅकेटमध्ये. शेजवान चकली आहे, टोमॅटो चकली आहे, पालक चकली आहे, तांदळापासून बनवलेल्या चकल्या आहेत ते. कुठला डब्बा घेतला का बिस्किटचा तर 400 मध्ये डब्बा पण आहे. 80ला एक, 150ला दोन. 200 रुपये पाव किलो नाही, ऑर्गॅनिक येतो, रक्तवाढीसाठी चांगला आहे, पोट वगैरे साफ होण्यासाठी चांगला आहे.
नमस्कार, माझं नाव कविता संतोष आंबरे. आम्ही यशस्वी नावाने स्टॉल लावलेला आहे आणि कविता महिला उद्योग म्हणून मी हे चालवते. आमच्याकडे सरबत आहे. सरबत आमच्याकडे लेमन जिंजर, कोकम सरबत, आवळा सरबत, आंबा, कैरी पन्नी आणि एक मसाला सत्तू. मसाला सत्तूबद्दल सांगेन तर हे जे चणे आमच्याकडे झारखंडचे स्पेशल चणे आणि ह्या साध्या चण्यांपासून हा सत्तू बनवलेला आहे, जो लहान मुलांपासून ते मोठ्यांपासून एक प्रोटीनचं काम करतो. हा मसाला सत्तू डायरेक्ट आपण घेऊ शकतो पाण्यातून, त्याच्यामध्ये पेस्ट वगैरे, मिरचीची पेस्ट वगैरे टाकून, म्हणजे हा स्पायसी आहे. आणि हा प्लेन सत्तू आपण लहान मुलांसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडे गावठी हळद आहे, ही खास दळून आणलेली हळद आहे ऑर्गॅनिक. त्यानंतर गवती चहा आहे, चहाचा मसाला आहे. आणि हे सगळे जवळजवळ 7 प्रकारचे चणे आपल्याकडे आणि हे पण सगळे गावठी चणे आहे, झारखंड स्पेशल. आणि सगळ्यात एक आमचं एक युनिक प्रोडक्ट बद्दल मी तुम्हाला सांगेन, मोरिंगा. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर, जी आज आपण शेंगा खातो आणि गोकुळाष्टमीला जी आपण भाजी खातो त्या भाजीची ही पावडर आहे, सुकवलेली आणि ही सावलीत सुकवलेली. मार्केटमध्ये जी पावडर मिळते ती एकतर उन्हामध्ये सुकवतात किंवा हाय ड्रायरला लावतात, पण हे स्पेशली आहे ना सावलीमध्ये सुकवलेली पावडर आहे, त्यामुळे याची गुणवत्ता 100% वाढलेली आहे. आणि ही पावडर तुम्ही डायबिटीससाठी, वेट लॉससाठी वापरू शकतात. यामध्ये बॅलन्स न्यूट्रिशन आहे, त्यामध्ये याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा आहे, मॅग्नेशियम आहे, म्हणजे पूर्ण बॉडी क्लीन करण्यासाठी वापरतात. म्हणजे जिथे डॉक्टरचं औषध डायबिटीसवर काम नाही करू शकत तिथे हे औषध म्हणून एक वापरलं जातं. आणि हे मी नाही सांगत, पूर्वीपासून लोक हे वापरतात. आणि आता याचं फॅट जास्त आहे की मोरिंगा घेऊन लोक आज स्वतःची तब्येत सांभाळतात. Thank you very much.
हा स्टॉल आहे सुक्या मच्छीचा. जेवढे प्रकार सुक्या मच्छीचे लहान मोठे सगळे त्याच्याकडे आहेत आणि एकच स्टॉल आहे तो, त्याच्याकडे खूप गर्दी आहे बघा. आपले छोटे सबस्क्रायबर भेटले आहेत आपल्याला बघा. छोट्या मुलांचा सगळ्यांचा favourite chocolate food stall, chocolate wafers, 3D photo print stall.
आपल्याकडे या मेटल शीट आहे, स्टोन आहेत आणि मॅग्नेट आहे.
त्याच्यावरती प्रिंट करता तुम्ही?
हो, त्याच्यावरती हे सगळं प्रिंट.
बॅगचं पण प्रिंटिंग आहे.
हा, बॅगचं पण आहे, पण बॅग ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे सगळ्या. कस्टमाइज पण होते बॅग.
कस्टमाइज होते ना?
हां, ते आज याची कस्टमाइज 500 आहे मेटल शीट आणि त्याची पण 500 आहे.
साधारण प्राइस किती आहे?
दशावतार नाटक चालू झालं आहे आणि आपण आलो आहे त्या मंडपात, सभा मंडपात.
एवढंच असताना सुद्धा विषारी दिसतोय.
मान्यवर समोर बसले आहेत आणि तुम्ही बघू शकता बाजूला किती गर्दी आहे. समोर पाठी संपूर्ण ग्राउंड, खुर्च्या संपूर्ण भरलेल्या आहेत.
त्या त्या मृत्यूची भक्ती करण्यासाठी तू तयार व्हावं. त्या आदिमायेची, आदिशक्तीची, कालिका मातेची एकनिष्ठतेनं भक्ती, सात्विक भक्ती तू करावी.
ही प्रेक्षा सातार्डेकर आहे, चिकन लॉलीपॉप खाते आहे बघा. आणि मुलांची चंगळ आहे इथे. इथे मध्ये स्टॉल आहे, त्याच्या मधोमध जागा आहे, बसून माणसं आणि मुलं त्या खाण्यावर आस्वाद घेतात. बघा किती गर्दी आहे ती. बघा तुम्ही, तो एक छोटा आहे, तो एवढा मग्न झाला आहे चॉकलेट वेफर खाण्यामध्ये की त्याला त्याचं भान नाही. बघा, दाखवतो तुम्हाला आता. बघा मुलं किती निरागस असतात, त्याला काय पडली नाही आजूबाजूची, तो आपला खातोय. आणि हेच आहे खरा जत्रेचा वैशिष्ट्य. इसके लिए तो एक लाइक बनता है.